Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
म्हैसाळ येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. म्हैसाळ तालुका मिरज येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि एकतेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. यानिमित्त सर्व समाज बांधवांनी एकत्र येत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. जयंतीनिमित्त महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांसह अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व समाज घटकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या प्रसंगी भाजपाचे नेते धनंजय कुलकर्णी, मातंग समाजाचे अध्यक्ष दीपक तुपे, राजू आयगोळे, वारकरी संप्रदायाचे मारुती आवळे, शिवतेश घोरपडे, मनोज मगदुम, हर्षल आवळे, विनोद आवळे, सागर पवार, सचिन कोरवी, कृष्णा कुंभार, विकास शिंदे यांच्यासह KS ग्रुपचे कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणावर युवा कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावकऱ्यांचा मोलाचा सहभाग लाभला.